नमस्कार, माझे नाव संदीप शिंदे. मी आले कोल्हापूरहून. मी Ardour Seeds कृषी प्रदर्शनला आलो होतो. त्यामध्ये आता मी ड्रीम येलोच्या प्लॉटमध्ये आहे. हा प्लॉट बघून मला खूप चांगला वाटला. मी घरी हा प्लॉट आता लावलेला आहे. 40-45 दिवस झालेले आहेत. आता फुलकळी बाहेर निघत आहे, कारण रोगराई वगैरे कमी असल्यामुळं व्यवस्थित आहे. माझ्या शेतातल्या झेंडूवर पण कांडी करपा नाही आहे, फुलाला पण करपा नाही आहे. ही फुल कॉम्पॅक्ट साईज आहे. मी 1.5 ते 2 फुटा अंतरावर, 1.5 फुटाच्या अंतरावर लावलेला आहे. आता जिगजॅग पद्धतीने लावलेला आहे. फुल आमच्या मार्केटला म्हणजे गोवा, सावंतवाडी या ठिकाणी मी सप्लाय करतोय फुलं वगैरे. शेतकऱ्यांना झेंडूचं उत्पादन घ्यायचं आहे, त्यांनी ड्रीम येलो हा व्हरायटी लावावी. शेतकरी मित्रांनो, मी पण लावलेली आहे, परत तुम्ही पण लावू शकता. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव मारुती अण्णास खोत. मी Ardour Seeds या कंपनीच्या कृषी प्रदर्शन तुंग येथे आलेलो आहे. ड्रीम येलो ही व्हरायटी खूप चांगली आहे. फुल अतिशय कॉम्पॅक्ट आणि लांबच्या वाहतुकीस एकदम चांगला आहे. तसेच त्यांच्या इतर व्हरायट्या मिरची, कलिंगड, टरबूज, टोमॅटो ह्या व्हरायट्या खूप चांगल्या आहेत. रोगराईला हे बळी पडत नाही. किपिंग क्वालिटी खूप चांगली आहे. व्यापाऱ्यांची व ग्राहकांची खूप चांगली मागणी आहे. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे ह्या कंपनीचं कलिंगड असते, मिरची असते, टोमॅटो असते, सर्व व्हरायटी आहेत. ज्या शेतकऱ्यांना या कंपनीची रोपं निरोगी लागणार असतील तर श्री दत्त रोपवाटिका बोसे 9922687574 यांचे संपर्क साधा. धन्यवाद.